आपण नाशिकच्या अंदरसूलमधून पाहत आहोत. नाशिकच्या येवला तालुक्यात काल सायंकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं सर्वत्र हाहाकार उडवला असून अंदरसूल येथे कोळगंगा नदीला गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सर्वात मोठा पूर आलेला आहे. या पुराच्या पाण्यामुळं अंदरसूल राहाडी वेस परिसरामध्ये असलेल्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरून घरांचं नुकसान झालं असून यामुळे नागरिकांना आपला जीव वाचवण्याची वेळ आली आहे. पहाटे तीन वाजेपासूनच नागरिक आपला जीव वाचवण्यासाठी पळापळ करत असून आता प्रशासन त्यांच्याकडे कसं लक्ष देतं हे पाहावं लागणार आहे. मात्र या पन्नास वर्षातला हा सर्वात मोठा पूर असल्याचं या येथील रहिवाशांनी सांगितलं आहे.
अंदरसूलमध्ये पुराचं पाणी गावामध्ये शिरलंय, काय आपण उपाययोजना केल्या, नागरिकांना काय सुरक्षित स्थळी हलवलंय का?
येवला तालुक्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. नदीकाठची जी लोक वस्ती आहे त्या वस्त्यांमध्ये बऱ्याच घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. आपल्या मार्फतीने मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी सुरक्षित ठिकाणी जावं. कोणीही पूल पुलावरनं पाणी चालू असेल तर ओलांडण्याचा प्रयत्न करू नये किंवा पाण्यामध्ये स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करू नये. प्रशासनाकडून योग्य खबरदारी घेतली जात आहे. एन डी आर एफ टीमलाही बोलवण्यात आलेलं आहे. कुठे काही अडचण आल्यास तर तात्काळ पोलिसांशी किंवा स्थानिक प्रशासनाशी सर्वांनी संपर्क साधावा.
नमस्कार, मी महेंद्र वाकचौरे. आपल्या अंदरसूल वैजापूर वेशीजवळ जे नागेश्वर महादेव मंदिर आहे, आपलं महादेव मंदिराला पूर्णपणे पुराचा विळाखा पडलेला आहे. दुसरी गोष्ट, इथे सर्व स्थानिक स्थानिक रहिवासी आहेत आणि शेतमजूर आहे लोक. शेतमजूर असल्यामुळे दररोज यांना शेतात गेल्यावर काम केल्याशिवाय पैसे भेटत नाही. तर या लोकांच्या पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि हे त्यांच्या घरामधले जे अन्नधान्य आहे ते पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तर गव्हर्नमेंटने त्यांना लवकरात लवकर जास्तीत जास्त मदत करावी. दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस जो पाऊस झाला, पूर पाणी त्यांच्या घरामध्ये शिरलं, गव्हर्नमेंटने पंचनामे केले पण त्यांना कुठल्याही प्रकारची एक रुपयाची मदत दिलेली नाही. त्यामुळे यावेळेस गव्हर्नमेंटने कमीत कमी सर्वांना चांगली भरीव मदत करावी ही मी आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने गव्हर्नमेंटला विनंती करतो. धन्यवाद.
मा माझे नाव विशाल पोपट सोनवणे. आम्ही अंदरसूल येथील वैजापूर वेस भागात भागातील राहणारे रहिवासी असून तर आम काल झालेल्या या मुसळधार पावसामुळे काल रात्री बारा वाजेपासून आमच्या लोकवस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. तरी हे आपण बघू शकता, या लोकवस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे. इथं राहणारे जे लोक आहे ते रोजचे रोज उदरनिर्वाह करणारे लोक आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे का अत्यंत प्र प्रचंड प्रमाणामध्ये जे जे नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे व्यवस्थित पंचनामे करून या सर्व नागरिकांना प्रशासनाने योग्य ती मदत करावी, त्याबद्दल त्याबद्दल मी प्रशासनाला विनंती करतो.
किती नागरिक याचा फटका बसलाय, काय झालंय, काय आढावा घेतला?
येवला तालुक्यामध्ये काल रात्रीपासून सर्वदूर पाऊस आहे. या पावसामुळं पिकांचं असेल, काही ठिकाणी अ, जनावरांचं नुकसान झालेलं आहे. त्यासोबतच आता मी अंदरसूल या ठिकाणी आहे. या ठिकाणी जी काही वस्ती आहे, अ, अ, त्या अंदरसूल वस्ती, अंदरसूलच्या प- पाटाच्या लगतची जी वस्ती आहे, या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि नामदार भुजबळ साहेबांच्या सूचनेप्रमाणे आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपण यांना धान्याची मदत ही तात्काळ स्वरूपामध्ये केली जाणार आहे. तसेच सर्व नागरिक जे आहेत, अ, येवला तालुक्यातील जे नदीलगत आहेत किंवा परिसरात आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की कोणीही नदी प्रवाहाच्या किंवा पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये, ते त्यापासून सुरक्षित अंतरावर थांबावं. तसेच ज्या ठिकाणी काही अडचण असेल तर तात्काळ प्रशासनाला सर्वांनी मीडिया असेल, अन्य काही माध्यमं असतील, यांच्यामार्फत कळवावं.